Geo Marathi, ते धडक ते धडक.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात मायणी रस्त्यावर दोन दुचाकींचा भीषण अपघात झालाय. पवई टेकाजवळ समोरासमोर झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार झालाय, तर या भीषण अपघातात नागेवाडी येथील दोघे जण गंभीर जखमी झालेत. विटा मायणी रस्त्यावरील पवई टेकाजवळ दोन दुचाकींचा भीषण अपघात झाला आहे. स्प्लेंडर या दोन दुचाकी गाड्यांच्या झालेल्या समोरासमोरील धडकेत मायणी रस्त्याकडून विट्याकडे येणारे दुचाकीवरील सेवन मड्डी वय पस्तीस हे जागीच ठार झाले आहेत. तर या अपघातात संदीप सदाशिव निकम वय अठ्ठेचाळीस राहणार नागेवाडी आणि मनोजित मुर्मू वय तीस हे दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातातील मयत सेवन मड्डी आणि जखमी मनोजित मुर्मू हे दोघेही मजूर असून ते परराज्यातील असल्याचे सांगण्यात येत आहे. या अपघातानंतर जखमींना नागरिकांच्या मदतीने तातडीने विट्यातील ओमश्री रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
यापैकी दोघांना गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर या अपघातातील दोन्ही गाड्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघाताची माहिती मिळताच विटा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा सुरू केला आहे. तर मृत मड्डी यांचा मृतदेह विट्यातील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.